नमस्कार, Swarnika Recipe Marathi या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप सारे स्वागत. आज आपण संक्रांत स्पेशल तिळाचे लाडू करणार आहोत. त्यासाठी बघा, या ठिकाणी मी शंभर ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. सर्वप्रथम आपण यांना अगोदर भाजून घेऊयात. हे शंभर ग्रॅम तीळ जे आहेत अगोदर मी स्वच्छ साफ करून घेतले होते. आता आपण ते भाजून घेऊयात. तीळ जे आहे भाजल्यानंतर यांची साईज जी आहे डबल होते. तीळ भाजून घेतल्यामुळे तिळांचा जी चव जी आहे ती अधिक वाढते, त्यामुळे तीळ नेहमी भाजून घ्यायचे. हे पहा, असा चटचट असा आवाज येत आहे आणि असे उडत पण आहेत थोडेसे. आता आपण यांना बाहेर काढून घेऊयात. आता आपण हे भाजून घेतले तीळ जे आहेत थंड करून घेणार आहोत. तीळ जे आहे आपले थंड झालेले आहेत. शंभर ग्रॅम तीळसाठी मी एक वाटी शेंगदाणे घेतले आहेत. बिना पाकातले आपण बनवत आहोत त्यासाठी मी शेंगदाणे वापरत आहे. शेंगदाणे आणि तीळ एकत्र आले ना तर चव खूप छान वाढ लागते, त्याच्यामुळे शेंगदाणे आणि तीळ एकत्र घेतले आहेत मी. तुम्हाला हवा असल्यास तुम्ही फक्त तिळाचे देखील लाडू करू शकता. आणि सेम त्याच वाटीने एक वाटी गूळ घालत आहे आणि अर्धा चमचा वेलची पावडर आहे. सर्व साहित्य मी मिक्सरमध्ये वाटून घेत आहे. हे बघा, अशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे. थोडंसं ओबडधोबड, जास्त आपल्याला बारीक पेस्ट नाही बनवायची, असंच ओबडधोबड वाटून घ्यायचं आहे. आज एका भांड्यामध्ये काढून घेते. हे सर्व चांगलं चोळून घ्यायचं आहे पाहिजे, कारण बऱ्याच ठिकाणी काही काही अशा गाठी पण झालेल्या आहेत ना, ते असं सगळं फोडून घ्यायचं, असं चोळून घ्यायचं व्यवस्थित, सगळं मोकळा करून घ्यायचं सगळ्या गाठी. मिश्रण घ्यायचं आणि तुम्हाला कोण किती छोटा किती मोठा लाडू हवा आहे त्या आकाराने फक्त वळून घ्यायचं. इझीमध्ये खूप सोप्या पद्धतीने गोळा होतोय, काय वेळ लागत नाही, ह्याला जास्त मेहनतही लागत नाही. बघू शकता मी एकदम हलक्या हाताने त्याला दाबत आहे, पण ते लगेच जुळून येत आहे. हे बघा, त्याचा लगेच मुटका होत आहे. तेव्हा तुम्हाला जो आकार आवडेल छोटा मोठा त्याप्रमाणे तुम्ही तिळाचे लाडू वळून घेऊ शकता. तुम्हाला जर वाटले तुमचे लाडू वळत नाहीयेत, चिकट होत नाहीयेत, तर एक दहा मिनिटं किंवा एक पाच मिनिटं मिश्रण जे आहे असे सोडून द्या. त्याच्यानंतर गूळ जो आहे थोडासा वितळतो, थोडंसं पातळ होतो गूळ, मग तो लाडू वळण्याला सोपं जाईल. फक्त एक पाच ते दहा मिनिटं त्याला सोडून द्या. गूळ जो आपोआप वितळतो आणि असं बघा किती छान असा लाडू आपला वळला गेलेला आहे. अशाच पद्धतीने बाकीचे सर्व लाडू जे आहेत वळून घेत आहेत. त्याचा आकार जो आहे तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त लहान मोठा करू शकता. पाहू शकता किती सुंदर झालेला आहे बघा लाडू.
अशाच पद्धतीने बाकीचे सर्व लाडू जे आहेत मी वळून घेत आहे. खूप छान मऊसूद लाडू बनतात, अगदी तोंडात टाकतात विरघळतात. लहान मोठे अगदी वृद्ध देखील छान पद्धतीने खाऊ शकतात. अजिबात कडक होत नाहीत. खूप बिना पाकाचे असल्यामुळे तोंडात टाकताच विरघळतात लाडू. अशाच पद्धतीने तुम्ही पण नक्की बनवा घरी. शेंगदाणे, तीळ हे आपल्या शरीरासाठी अतिशय पौष्टिक घटक आहे. लहान मुलांना जरी तुम्ही रोज सकाळी हा लाडू दिला तरी त्यांची दिवसभराची एनर्जी जी आहे कायम टिकून राहते. हे पहा, आपले टोटल बारा लाडू तयार झाले आहेत. याच्यापेक्षा जर तुम्ही छोट्या आकाराचे बनवले तर तुमचे याच्या दुप्पट होऊ शकतात किंवा तिप्पटही होऊ शकतात. येणाऱ्या संक्रांतीला नक्की या पद्धतीने तुम्ही लाडू बनवा. माझीच रेसिपी तुम्हाला आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब देखील करा. तर आता भेटूया एक पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.